राज्यातील शेतकऱ्यांना शेती वापरासाठी कृषी सेवा केंद्रांमार्फत औषधे, खते आणि बियाणे उपलब्ध होत असतात. मात्र या कृषी केंद्रांमार्फत बोगस औषधे, खते आणि कालबाह्य ठरत असलेल्या निकृष्ट दर्जाची बियाणे याची सर्रास विक्री होत असल्याने शेतकऱ्यांना अडचणीचा सामना करावा लागत आहे. ही गंभीर बाब समोर आल्यानंतर कृषी विभागाकडून सेवा केंद्रांवर धाडी टाकत कारवाई करण्यात येत आहे. याकडे लक्ष वेधत कराड उत्तरचे आमदार मनोजदादा घोरपडे यांनी विधानसभेत हा मुद्दा मांडला. यावेळी साताऱ्यासह संपूर्ण महाराष्ट्रातील कृषी सेवा केंद्रांवर जी कारवाई होत आहे त्याऐवजी संबंधित उत्पादक कंपनीवर कारवाई व्हावी अशी मागणी आमदार मनोजदादा घोरपडे यांनी केली.
सदस्य श्री मनोज घोरपडे.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. महाराष्ट्र राज्यामध्ये बऱ्याच वेळा कृषी केंद्रामधून बनावट औषधे, बी बियाण्यांची विक्री केली जाते, परंतु त्या ठिकाणी ज्या वेळेला कारवाई होते त्यावेळेला त्या कृषी सेवा केंद्रावर त्या ठिकाणी गुन्हे दाखल होतात. त्यामुळं कंपन्या सर्रास बनावट औषधं विक्री करत असतात. तर यामध्ये ते गुन्हे दाखल होताना संबंधित बनावट उत्पादक कंपन्यांवर होणे गरजेचं आहे आणि त्या माध्यमातून शेतकऱ्यांची लूट थांबवणं गरजेचं आहे. तर त्या पद्धतीनं या ठिकाणी शासनानं त्यामध्ये इनिशिएटिव्ह घ्यावा.
चला.
आई, मला कॉलेजला जायला उशीर होतोय. ती पिशवी घेऊन आता बाहेर कुठं निघालीयस?
अरे, आपलं पीठ संपलंय. भाऊंच्या गिरणीतून येते लगेच दळण दळून.
अगं पण दळण दळायला बाहेर जायची काय गरज आहे? आपल्याकडे आहे ना ती आटा चक्की.
अरे आहे की, पण सारखी ती दोन महिन्याला बंद पडते. तिला सारखी सारखी दुरुस्त करून वैताग आलाय मला. उगाच घेतली ती आटा चक्की.
म्हणून सांगत होतो, दुसरी कुठली आटा चक्की घेऊ नका, फक्त आनंदी आटा चक्की घ्या म्हणून. कारण आनंदी आटा चक्कीमध्ये आहे दहा वर्षे मोटर गॅरंटी, आयुष्यभर cutter fitter guarantee, double action auto clean system, sensor technology, कमी व्होल्टेजमध्ये काम करण्याची क्षमता आणि सॉफ्टवेअर टेक्नॉलॉजी. त्याचबरोबर आनंदी इलेक्ट्रॉनिक्समध्ये आहे R O filter, fridge, washing machine, sound system आणि टी व्ही. तर आजच आमच्या शोरूमला भेट द्या. Anandi sales and services, Bhandari heights, Degaon Phata, Kodoli, Satara. आमचा संपर्क नव्याण्णव बावीस त्रेचाळीस बत्तीस शून्य तीन आणि एक्क्याण्णव बहात्तर शून्य चार बत्तीस शून्य दोन. धन्यवाद.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.